मानवतेची शिकवण देणारे थोर संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची जयंती पैठण शहरासह तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
यावेळी खंडोबा चौकातून संत रविदास यांच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा काढण्यात येऊन रविदास नगर येथील संत रविदास महाराज मंदिरात याची सांगता झाली. शेवटी सर्व समाज बांधवांनी संत गुरु रविदास महाराज यांच्या संगमरवरी भव्य मूर्तीला सामूहिक अभिवादन करून महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी नगराध्यक्ष सूरज डोळगे, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, माजी नगराध्यक्ष राजू गायकवाड, शहराध्यक्ष जितू परदेशी, शालिवाहन पतसंस्थेचे चेअरमन किशोर चव्हाण, नगरसेवक बादशाह परळकर, किशोर तावरे, शहराध्यक्ष उमेश पंडुरे, पंच कमिटीचे अध्यक्ष एकनाथ शेळके, पत्रकार गौतम बनकर, मंगलसिंग भवरे, रतन गारदे, गोरख शेळके, हेमंत भवरे, सुनील करवरे, गोवर्धन टाक, सतीश भवरे, दिनेश शेळके, किशोर भवरे, राजप्पा अण्णा, राहुल गारदे, मोतीलाल घुंगासे, विजय गेहराव, मिठू नन्नवरे, शेकू लोहिया, जगदीश लोहिया, उमेश शेळके, अजय गारदे, संजय शेळके, कैलास परदेशी, शुभम भवरे, हरेश गर्दे, मयूर भेंडे, विजय भवरे, मंगेश शेळके, मुन्ना बांगरे, ओम गारदे, रितेश शेळके, थालू गारदे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला भगिनी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan.